जय श्रीराम, जय शिवराय सर्वांना. तर आज आपण बघणार आहोत एका कुटुंबाचा अनुभव, जे खूप दुःखद परिस्थितीतून वरती आलेले होते. खूप वाईट वेळ त्यांच्यावरती आली होती आणि हा चमत्कार आहे तो भोलेबाबांचा चमत्कार आहे, महादेवांचा चमत्कार आहे. 2-3 दिवसांपूर्वी एक व्हिडिओ तयार केला होता, त्याच्यामध्ये मी सांगितलं होतं की ज्यांना कोणाला काही स्वतःचे अनुभव देवांचे शेअर करायचे असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये करू शकतात. तर माझे शेजारीच राहतात ते, तर ते त्यांच्याशी माझा संवाद झाला की तुमचा एक अनुभव जो तुम्ही मला सांगितला होता खूप दिवसांपूर्वी, तर तो मी शेअर करू का? तर ते म्हणाले नक्कीच शेअर करा, काही अडचण नाही आहे. तर मी तोच अनुभव तुमच्यासमोर घेऊन आलेले आहे आणि हे रिअल आहे, हे काही फेक वगैरे व्हिडिओ नाही आहे. तर तेही माझा ब्लॉग, dailyvlog, dailyroutine बघतात. तर ते व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलवरती कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि आपला अजून एक चॅनल आहे Dr. Priyanka Nakate म्हणून, त्याच्यावरती मी होमिओपॅथिक आणि आयुर्वेदिकची माहिती देत आहे, तर तीही माहिती नक्की बघा. आणि सुरू करूया आपला हा आजचा विषय. तर ही घटना 2-3 वर्षांपूर्वीची घटना आहे. तर खूप वाईट परिस्थिती आली होती त्यांच्यावरती. अक्षरशः त्यांच्या मुलीच्या हार्टमध्ये होल होतं, जे की लहान मुलांमध्ये जन्मजात जे हार्टमध्ये जे होल असतं तशाच पद्धतीचं त्यांना त्यांच्या मुलीला तो आजार झाला होता. तर त्यांनी एका हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले त्यांना, सोलापूर जिल्ह्याच्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये घेऊन गेल्याच्या नंतर त्यांना तिथे समजलं की 40 लाख रुपये खर्च येणार आहे. तर 40 लाख रुपये भरण्याची त्यांची एवढी कॅपॅसिटी नव्हती, अगदी मिडल क्लास फॅमिलीमधले आहेत ते. तर त्यानंतर खूप वाईट परिस्थिती झाली होती की 2-3 हॉस्पिटलमध्ये दाखवलं, अर्जंट त्यांना सर्जरी करायला सांगितली होती, कारण तिचा श्वास घ्यायला त्या बाळाला त्रास होत होता अक्षरशः. तर एवढं 40 लाख रुपये कुठून आणायचे म्हणून खूप मोठा प्रश्न होता. बसल्या बसल्या मोहोळ तालुका जिल्हा सोलापूर, मोहोळमध्ये नागनाथ महाराजांचं खूप मोठं मंदिर आहे. तर बसल्या बसल्या त्यांनी नागनाथ महाराजांना, नागनाथ महाराज हे महादेवांचंच रूप आहे, तर तिथं हॉस्पिटलमध्येच बसल्यावर त्यांनी नागनाथ महाराजांना बोलले की माझ्या मुलीला बरं करा. त्यांच्याशी हात जोडून प्रार्थना तिथं बसून केली. त्यांच्या मोठ्या भावाला त्यांच्या मित्राचा फोन आला की तुम्ही दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करा, मी तिथे आलोच. दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये पेडियाट्रिकच्या शिफ्ट करण्यात आलं. शिफ्ट केल्याच्या नंतर त्या मुलीला 60,000मध्ये त्यांनी सर्जरी करून दिली. तर त्या मुलीची सर्जरी तिथल्या डॉक्टरांनी फक्त आणि फक्त 60,000 रुपयेमध्ये सर्जरी करून दिली. त्या डॉक्टरांनी जास्त स्ट्रेस घेऊ नका, त्यांना सहानुभूती सिंपती दिली डॉक्टरांनी त्या, कारण आजकालचे डॉक्टर आपण बघतोय की पैसे भरल्याशिवाय आत पायसुद्धा ठेवू देत नाहीत. तर अशा भयानक परिस्थितीतून त्यांना भोलेबाबांनी वर आणलं होतं आणि ती मुलगी एकदम सध्या ठणठणीत आहे, सध्या 8 वर्षाची झालेली आहे. खूप दैवी चमत्कार होतात, फक्त आपलं समर्पण आणि तेवढ्या विश्वासाने आपण देवाला बोललं पाहिजे तरच देव आपल्याला साथ देतो. आपलं आचरण देखील चांगलं पाहिजे तरच देव आपलं सगळं ऐकतो. आणि खरंच ते कुटुंब खूप सुंदर कुटुंब आणि छान आहेत सगळे घरातले लोक. त्यांच्या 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 काही गोष्टी चांगल्या, त्यांचे कर्म चांगले होते, अन्नदान देखील ते लोक करतात. तर त्यांच्या काही बऱ्याचशा गोष्टी त्यांचे कर्म चांगले होते, त्याच्यामुळे देवाने त्यांना साथ दिली आणि देवावरती विश्वास ठेवत जावा. तर आणखीन कोणाला काही अनुभव शेअर करायचे असेल तर कमेंट बॉक्समध्ये शेअर करू शकता. चला तर मग भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. स्वस्थ राहा, मस्त राहा. जय श्रीराम.